नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. सध्या आपण उल्हास नदीवर आहोत. उल्हास नदीचे जे काही अपडेट आहेत ते आपण आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. उल्हास नदीने आज पहाटेच्या सुमारास धोक्याची पातळी ओलांडली होती आणि त्यामुळे आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा अ, नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून देण्यात आला होता. परंतु सकाळनंतर आता जर आपण बघितलं तर पावसाने काही अंशी विश्रांती घेतलेली आहे आणि अ, धोक्याच्या पातळीपेक्षा पाणी काही प्रमाणात आता कमी होत आहे. आपण बघितलं तर दोन ते तीन दिवस सलग मुसळधार पाऊस अ, संपूर्ण ठाणे जिल्हा तसेच अ, रायगड जिल्ह्यामध्ये पडत आहे आणि त्यामुळे ठिकठिकाणी पाणी साचायला सुरुवात झाली आहे. बदलापूर शहरामध्ये देखील मोठ्या प्रमाणात कालपासून पाऊस पडत आहे आणि ठिकठिकाणी अ, जे काही नदी नाले आहेत ते दुथडी भरून वाहत असल्याचे आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहेत. उल्हास नदीने देखील अ, धोक्याची पातळी अ, आज पहाटे साडेतीनच्या सुमारास ओलांडली आणि रात्री देखील इशारा पातळी ओलांडली होती. त्यामुळे आजूबाजूच्या परिसरातील सुमारे एकशे चाळीस नागरिकांना अ, सुरक्षित ठिकाणी अ, नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. अ, अग्निशमन दलाचे अधिकारी असू द्यात किंवा स्वतः मुख्याधिकारी मारुती गायकवाड असू द्यात, या ठिकाणी स्वतः तळ ठोकून होते. आता देखील अनेक अधिकारी, अग्निशमन दलाचे अधिकारी असू द्यात किंवा नगरपालिकेचे अधिकारी असू द्यात, या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून या ठिकाणी तळ ठोकून आहेत. आणि आता काही अंशी प्रमाणात पावसाने विश्रांती घेतली असल्यामुळे पाणी ते हळूहळू पाण्यामध्ये घट होत असल्याचे आपल्याला दिसून येत आहे. आजूबाजूच्या परिसरातील जे नदीच्या बाजूलाच पेट्रोल पंप लागून आहे, त्या पेट्रोल पंपापर्यंत सकाळी पाणी गेलं होतं आणि नागरिकांमध्ये एक भीतीचं वातावरण पूर परिस्थिती निर्माण होती की काय यामुळे निर्माण झाले होतं. परंतु आता पाऊस हळूहळू कमी कमी होत आहे आणि इतर त्याचा परिणाम पावसामुळे रेल्वे वाहतूक सेवेवर झाला होता, रस्त्यांवर झाला होता, ते आता पूर्ववत होत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. सध्या तरी हा जो नवीन पूल आहे तो देखील आता वाहतुकीसाठी अद्यापही बंदच आहे, कारण ते पाणी आहे ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढलेलं आहे आणि पुला पुलाला काही अंशी प्रमाणात ते पाणी लागलेलं आहे. त्यामुळे हा पूल नवीन पूल आहे तो तरी सध्या तरी वाहतुकीसाठी बंदच करण्यात आलेला आहे. तरीसुद्धा हवामान विभागाच्या अंदाजानुसार सध्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि काळजी घेण्याचं आवाहन देखील प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. बदलापूर शहरातले पावसाबाबतचे जे काही अपडेट आहेत ते आपण आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. कॅमेरामॅन संकेत वाडेकरसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.